नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मटारबद्दल माहिती देणार आहे. मटार फक्त थंडीच्या दिवसात येतात, म्हणून ते टिकवण्यासाठी लोक फ्रीजरमध्ये मटार ठेवतात किंवा फ्रोझन मटार वापरतात, ज्यामुळे तुम्ही वर्षाच्या कोणत्याही वेळी मटार खाण्याचा आनंद घेऊ शकता. परंतु यामध्ये तुमची फसवणूक देखील होऊ शकते. मी पाहिलेल्या एका व्हिडिओमध्ये एक महिला तिच्याबरोबर कशी फसवणूक झाली हे सांगत होती. त्या महिलेने बाजारातून सोललेले वाटाणे आणले होते. आपल्याला माहितीच आहे की ताजे वाटाणे हे हिरवेगार असतात. असेच हिरवेगार वाटाणे त्या महिलेने कुकरमध्ये शिजायला ठेवले. मात्र कुकर जेव्हा उघडला तेव्हा महिलेला धक्काच बसला, कारण हे पांढरे वाटाणे होते आणि त्याला रंग देऊन विकले गेले होते. त्या व्हिडिओमध्ये मी पाहिले कुकरमध्ये हिरव्या रंगाचं पाणी दिसत होतं. अशा प्रकारे रंग वापरून विक्रेत्यांनी नागरिकांच्या जीवाचा खेळ मांडला आहे. आता आपण पाहूया सोललेले वाटाणे घेताना आपण कोणती काळजी घेणं आवश्यक आहे आणि ते कसे ते सांगते. नंबर एक, ताजेपणा तपासा. सोललेले वाटाणे खरेदी करताना ते ताजे आहेत का हे तपासणे महत्त्वाचे आहे. जुन्या किंवा गंध येणाऱ्या वाटाण्यांना वास येऊ शकतो, जो खाण्यासाठी हानिकारक असतो. नंबर दोन, रंग आणि पोत पहा. चांगल्या प्रतीचे सोललेले वाटाणे एकसारख्या रंगाचे आणि चिकट नसावेत. त्यांचे रंग हलका हिरवा असावा आणि ते मऊ किंवा ओलसर वाटू नयेत. नंबर तीन, बाहेरील पॅकिंग पहा. बाजारातून सोललेले वाटाणे खरेदी करत असाल तर त्यांचे पॅकिंग नीट पहा. खराब किंवा फाटलेले पॅकिंग असलेले वाटाणे घेऊ नका. नंबर चार, मुद्रांकित तारीख पहा. सोललेले वाटाणे घेताना त्यांच्या मुद्रांकित तारखेवर लक्ष ठेवा. शेल्फ लाईफ कमी असल्याने शक्यतो अलीकडच्या तारीख असलेले वाटाणे घ्या. नंबर पाच, प्रिझर्वेटिव्ह वापर. काही पॅकेज्ड वाटाण्यांमध्ये टिकवण्यासाठी रसायने जसे की प्रिझर्वेटिव्ह घातलेली असू शकतात. शक्य असल्यास नैसर्गिक पद्धतीने साठवलेले वाटाणे घ्यावे. नंबर सहा, घरच्या तयारीवर विश्वास ठेवा. शक्य असेल तर सोललेले वाटाणे घरच्या घरी तयार करा, त्यामुळे त्यांची ताजेपणा आणि स्वच्छता कायम राहते. सोललेले वाटाणे खरेदी करताना हे सर्व गोष्टी लक्षात घेतल्यास तुम्हाला ताजे आणि सुरक्षित वाटाणे मिळतील.